ठिकाणी आपण करणार आहोत. 5 वर्षामध्ये 25 वर्ष पुरंदर मागे नेण्याचं काम हे विद्यमान नेतृत्वाने केलं. त्यांच्या कामाचा हिशोब आणि लेखाजोखा या ठिकाणी आपण करणार आहोत. सर्वप्रथम मी या ठिकाणी आमंत्रित करतोय युवा सेनेचे आपले माजी तालुका अध्यक्ष सासवडचे आदरणीय मंदारजी गिरमे यांनी विनंती आहे की आपण या सभेला सुरुवात करावी.
हॅलो हॅलो, आज या ठिकाणी विजय बापू शिवतारे यांच्या प्रचारार्थ आपण सर्वजण या ठिकाणी जमलेलो आहोत. थोड्याच वेळात महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री या ठिकाणी उपस्थित होणार आहेत. या सभेला व्यासपीठावरती उपस्थित असणारे शिवसेनेचे, बीजेपीचे, महायुतीचे सर्वच पदाधिकारी, समोर बसलेले सर्वच शिवसैनिक असतील, बीजेपीचे पदाधिकारी असतील, कार्यकर्ते असतील, आपल्या सगळ्यांना जय महाराष्ट्र. भाषणाच्या सुरुवातीलाच मी आपणास सांगू इच्छितो की गेले 5 वर्ष झालं चुकीचा आमदार निवडून आल्यानंतर पुरंदरची परिस्थिती काय झाली आपण सर्वांनी त्या ठिकाणी पाहिलेलं आहे. बापूंनी जे प्रकल्प त्या ठिकाणी स्वप्नातले प्रकल्प म्हणून हातात घेतले ते प्रकल्प कशा पद्धतीने थांबवायचं काम काही मंडळींनी गेल्या 5 वर्षात केलंय हे आपण सर्वांनी पाहिलंय. गुंजवणीच्या प्रकल्पाला बापूंनी अगदी उपोषणापासून सुरुवात केली आणि गुंजवणीचा पाणी पुरंदरमध्ये येण्यासाठी आणि गुंजवणीच्या प्रकल्पाला निधी मिळण्यापर्यंत LNTला काम जाण्यापर्यंत काम केलं. परंतु या मंडळींनी गेल्या 5 वर्षात गुंजवणी होणार नाही त्याला विरोध करण्याचं काम केलं. ही वस्तुस्थिती तुम्हाला आम्हाला सगळ्यांना माहीत आहे. सध्याच्या काळात भाषणातच ते सांगतायत की होय मी गुंजवणीला विरोध केला.
एअरपोर्टला त्यांनी विरोध केला, राष्ट्रीय बाजारला त्यांनी विरोध केला. पुरंदर उपसा सिंचन योजना बापूंनी 18% वीज दरात मागच्या 5 वर्षात आपल्या सर्वांना बापूंच्या काळात त्या ठिकाणी उपलब्ध करून दिली आणि कशा पद्धतीने ती चालली हे त्या भागातल्या लोकांना चांगलं माहिती आहे. परंतु मागच्या 5 वर्षात पुरंदर उपसाचं काय झालं ह्या मंडळींनी सांगितलं होतं, 1 करोड रुपये खिशातले भरतो आणि पुरंदर उपसाचं लाईट बिल स्वतःच्या खर्चाने करतो. 1 रुपया सुद्धा त्या ठिकाणी भरला नाही. पुरंदरच्या लोकांना फसवायचं काम मागच्या 5 वर्षात कुणी केलंय तर विद्यमान आमदारांनी केलं, ही वस्तुस्थिती नाकारता येणार नाही. सगळे रस्ते बापूंनी त्या ठिकाणी केलेत, तालुक्यातला कुठलाही रस्ता त्या ठिकाणी राहिला नाही. या मंडळींनी काय केलं मग मागच्या 5 वर्षात? यांना विचारलं ना पत्रकारांनी, तुम्ही मागच्या 5 वर्षात काय केलंय? हे सांगतायत सासवडमध्ये स्पीड ब्रेकर केले मागच्या 5 वर्षात. बापूंनी रस्ते करायचं काम केलं, विकासाचं काम केलं, आणि त्या विकासाला स्पीड ब्रेकर लावायचं काम तुम्ही मंडळी गेल्या 5 वर्षात करताय. या सगळ्या गोष्टी पुरंदरच्या लोकांनी मागं पाहिलेल्या आहेत. जेजुरीचा खंडोबाचा जीर्णोद्धार बापूंनी त्या ठिकाणी 350 करोड रुपये मंजूर करून आणले, त्यातले 101 कोटी रुपये त्या ठिकाणी सीएम साहेबांनी वर्ग सुद्धा केले आणि ते काम चालू सुद्धा झालं. तुम्ही जेजुरीत काय केलं? तुम्ही जेजुरीतल्या लोकांना सांगितलं की तिथल्या थांबलेल्या पूजा बिजा आम्ही चालू करतो आणि अक्षरशः फसवायचं काम जेजुरीकरांना तुम्ही केलं, ही वस्तुस्थिती आहे. MIDCच्या शिक्के त्या ठिकाणी 2-3 गावांमध्ये पडले होते, बापूंनी ते MIDCचे शिक्के काढायचं काम सीएम साहेबांच्या माध्यमातून केलं, हे तुम्हाला आम्हाला सगळ्यांना माहिती आहे. या मंडळींनी काय केलं? या मंडळींनी उपोषण केलं मधल्या काळात. काय उपोषण होतं? वायरमॅन माझं ऐकत नाही. अरे तुम्ही आमदार आहे, तुमचं वायरमॅन ऐकत नाही, मग ते MIDCचे शिक्के बिक्के काढायचं काम तुम्ही करायचं का बापूंनी करायचं? तरी बापू आमदार नसताना, मंत्री नसताना देखील बापूंनी ते शिक्के काढायचं काम त्या ठिकाणी केलं. सासवड नगरपालिकेत, सासवडमध्ये सभा चालली, मी सासवडचा आहे म्हणून सांगतो, सासवड नगरपालिकेला 148 करोड रुपयाची आत्ताच पाण्याची लाईन बापूंनी त्या ठिकाणी सीएम साहेबांच्या फंडातून त्या ठिकाणी मंजूर करून घेतली. मागच्या काळात 67 करोड रुपयाची त्या ठिकाणी ड्रेनेजची लाईन बापूंनी मंजूर करून घेतली. तुम्हाला विचारलं सासवडमध्ये काय काम केलंय तुम्ही, तुम्हाला सासवडमध्ये केलेलं काम सुद्धा दाखवायला त्या ठिकाणी नाही, ही वस्तुस्थिती आहे. तुम्ही सांगताय हे केलं ते केलं, मी सांगू यांनी काय केलंय? सासवड नगरपालिकेवरती नाव लावायचं काम फक्त मागच्या 5 वर्षात तुम्ही केलं, दुसरं तुमच्या ज्यांनी काय झालं नाही. आणि त्या नगरपालिकेसमोर रणगाडा आणून उभा केलाय.
त्या नगरपालिकेच्या दिशेने त्या रणगाड्याचं इथं तोंड आहे, त्या नगरपालिकेत जायची पण भीती वाटती, कधी त्या रणगाड्यातनं गोळा सुटेल सांगता येत नाही. चुकीचा माणूस गेला ना उडावलाच समजायचं यांनी. अशा पद्धतीचं काम तुम्ही मागच्या 5 वर्षात केलंय. तुम्हाला अनेक वेळा पत्रकारांनी विचारलं तुम्ही काय करताय, काय केलंय ते सांगायचं सोडताय, मी नगरसेवक केले. तुम्हाला तुमचं सगळ्यांचं नगरसेवकांच्या गावात त्या ठिकाणी स्वागत करतो. कारण काय आहे, पुस्तकांचं गाव आहे तिकडं महाबळेश्वरला, पुस्तकांचं गाव, पाचगणीच्या तिथं बिलारवाडी पुस्तकांचं गाव आहे. मिलिटरीवनचं गाव आहे आपल्याकडं पिंगोरी, मिलिटरीतली बरीचशी लोक आहेत. शिक्षकांचं गाव आहे पारगाव मेमाने वाघापूर शिक्षकांचं गाव. बाबांनो सासवड आहे ना भविष्यात नगरसेवकांचं गाव होणार आहे. तुम्ही म्हणताल कसं काय, आमच्याकडे 2 महिन्याचा नगरसेवक केला जातो, असा बुचकाळायचा पाण्यात, असा नगरसेवक करायचा. ते 10-20 कपडे शिवते, त्याचा 5वा ड्रेस संपायच्या आत त्याचं पद गेलेलं असतं. त्याच्या शेजारच्याला माहीत नसतं की हा गेल्या महिन्यात नगरसेवक होता. आमच्याकडे 1760 नगरसेवक करायचं काम या मंडळींनी केलं. विकासाचं कोणतंही काम यांनी केलं नाही. केलं असेल तर जाहीरपणे सांगावं, आम्ही ऐकायला बसलोय. सासवड सांगतायत ते जितू शेठ सांगतायत, सासवड स्वच्छतेच्या बाबतीत देशात 1 नंबरचे. त्या करा नदी ड्रेनेज सोडले जाऊन बघा, आत्ता गेला तरी दिसल ती ड्रेनेज खाली सगळं उघडच आहे, त्याच्यावर ते पंपिंग हाऊस उघड आहे. सासवड स्वच्छतेत 1 नंबर कसा आला काय आला आम्हाला माहित नाही, परंतु सासवडमध्ये डेंग्यूची मलेरियाची साथ 1 नंबरची येऊन गेली. सासवडमधला प्रत्येक नागरिक त्या ठिकाणी ऍडमिट होता. ही वस्तुस्थिती तुम्ही आम्ही नाकारू शकत नाही. हे काम तुम्ही केलंय. इंदिरानगरमध्ये बघून बघायचा तुम्ही स्वच्छता काय आहे, साठेनगरमध्ये बघायचा तुम्ही स्वच्छता काय आहे, नेताजी चौकात तुम्ही बघायचा स्वच्छता काय आहे, गिरम्याळीत तुम्ही बघायचा स्वच्छता काय आहे, जगतापाळीत तुम्ही बघायचा स्वच्छता काय आहे. एखादा कोपरा स्वच्छ करायचा तोच त्या लोकांना दाखवायचा आणि बक्षीस आणायचं. खोटं बोला पण रेटून बोला, ही कामाची पद्धत तुमची लोकांच्या मागच्या 5 वर्षामध्ये लक्षात आलेली आहे. ही वस्तुस्थिती नाकारू शकत नाही. फुरसुंगीच्या पाणी प्रश्नाचं काय झालं? तुम्ही मागच्या वेळेस आमदार केला मतं मागताना सांगितलं की फुरसुंगीचा पाणी प्रश्न मी सोडवतो, यांच्याच्यानी तो झाला नाही. बापूंनी फुरसुंगीचे पाणी प्रश्न सोडवला. तुम्ही फुरसुंगीकरांना सुद्धा गोळीगत धोका द्यायचं काम केलंय. टॅक्सचा प्रश्न तुम्ही सांगितलं होतं की फुरसुंगीतला टॅक्स माफ करतो एका महिन्याच्या आत, अजिबात जमलं नाही. तो टॅक्स कमी करायचं काम बापूंनी केलं, ही वस्तुस्थिती आहे.
सरकारी बिल्डिंग सासवडची आता तुम्ही आम्ही सगळ्यांनी त्या दिवशी फॉर्म भरला, ती बापूंनी अथक प्रयत्नातून त्या ठिकाणी बनवली, ही वस्तुस्थिती आहे. असं एखादं काम तुम्ही दाखवा, आम्ही ते बघण्यासाठी आतुर आहोत सासवडकर म्हणून. जेजुरीचा सरकारी दवाखाना बापूंनी बनवला असेल, अरे तुम्ही सांगा ना मी बनवलंय इथं, मी तिथं बनवलंय. तुम्ही सांगताय मी नगरसेवक बनवले आणि ती काम करतात, गोटे खेळतात सासवडमध्ये. सांगा ना मग काय केलंय ते. तिकडं बघा मेंबर, ते पिक्चर welcome picture आहे बघा, welcome, त्यात ते सांगत असतो बघा, मेरी एक टांग नकली, काय मैं हॉकी का बहुत बड़ा खिलाड़ी था, मेरी एक टांग नकली है, उदय भाई को गुस्सा आ गया, उन्होंने हॉकी स्टिक से तोड़ दी, पर उदय भाई दिल के बहुत अच्छे हैं. तसले कार्यकर्ते आहेत, त्यांची टांग तोडली तरी होते. संजय सर दिल के बहुत अच्छे है, मेरी एक टांग तोड़ दी लेकिन संजय सर दिल के बहुत अच्छे है. अनेक कार्यकर्ते मागच्या काळात तुम्हाला सोडून गेले, एकही कार्यकर्ता बापूंना सोडून गेला नाही, ही वस्तुस्थिती आहे. मग ते अनेक कार्यकर्ते तुम्हाला सोडून का गेले याचं आत्मपरीक्षण तुम्ही केलं पाहिजे. लाडकी बहीण योजना त्या ठिकाणी सीएम साहेबांनी, देवेंद्रभाईंनी केली, ह्यांच्या पोटात दुखायला लागलं. हे काँग्रेसवाले कोर्टात गेलेत की लाडकी बहीण योजना थांबवा. अरे ती एकनाथ भाई, देवेंद्र भाई एवढी तयारीची माणसं आहेत, तुम्ही कुठं गेला तरी ते थांबत नाही. आता मागच्या 2014 साली त्यांनी सांगितलं होतं की नवसंजीवनीचा त्या ठिकाणी नारळ फोडला आणि एका वर्षाच्या आत सासवडला पाणी आणतो. 2014ला सांगितलं होतं, मी काकांना शब्द दिलाय 3 वर्षाच्या आत, 2014ला. 24 आलं, खोटच. शंभू सृष्टीसाठी 16 एकर जागा देतो म्हणून सांगितलं 2016 साली, जागा बी नाही, शंभू सृष्टी पण नाही. मधी तर सांगितलं 1200 कोटी खिशातले घालून योजना करतो गुंजवणीची, परत त्याच्यावर तुम्ही बोलायला तयार नाही. गोरगरिबांचं गुंजवणीचं पाणी मागच्या 5 वर्षात जर कोणी थांबवलं असेल तर या मंडळींनी थांबवलं, यांनी तोंडाने सांगितलं, लक्षात ठेवा. आणि वेळ आली आता त्या गोष्टीकडे लक्ष द्यायची.
एक गोष्ट तुम्हाला जाता जाता सांगतो, खरं तर मी ह्या सगळ्या गोष्टी एवढ्यासाठी सांगितल्या की बापूंनी काय केलं आणि कुणी काय केलं तुम्हाला सगळ्यांना त्या गोष्टी लक्षात आल्या पाहिजेत. बापूंनी मागच्या काळात कशा पद्धतीने विकास केला, मंत्री नसताना आमदार नसताना सुद्धा बापूंनी एकनाथ शिंदे साहेबांची बापूंची मैत्री असल्यामुळं त्या ठिकाणी कशा पद्धतीने निधी आणला, देवेंद्रभाईंची बापूंची मैत्री असल्यामुळं कशा पद्धतीने त्या ठिकाणी निधी आला, आपली कामं कशी मार्गी लागली, हे सांगण्याचा खरं तर मी आपल्याला प्रयत्न केला. आणि या मंडळींनी ते अडवायचं काम कसं केलं हे तुम्ही आम्ही सगळ्यांनी पाहिलंय. एक गोष्ट सांगतो जाता जाता, ही इलेक्शन लोकांनी कशा पद्धतीने हातात घेतली, कारण फिरत असताना लक्षात येतं की इलेक्शन लोकांनी हातात घेतली. एक पैशावाला माणूस असतो आणि त्याला एक पोरगं असतं, फार लाडाचं असतं. ते बापाला सांगतं की मला असं वाद्य पाहिजे की जे कोणी वाजवलं नाही. त्याचा बाप जगभर फिरतो, किती पैसे द्यायला तयार होतो, पण तसं वाद्य सापडत नाही जे कोणी वाजवलं नाही. किती महागातलं वाद्य आणलं तरी ते पोरगं सांगतं, अहो बाबा हे तर ह्यांनी वाजवलंय, ते तर त्यांनी वाजवलंय. पोरगं जरा लाडाचंच असतं, ते ऐकत नाही. बापाला घरात गेलं की नुसतं वाद्य वाद्य वाद्य, बापाला खाऊन देत नाही, बसून देत नाही. बाप एक ठिकाणी बसलेला असतो, एक शेतकरी येतो, म्हणतो अहो तुम्ही का टेन्शनमध्ये आहे? तो म्हणतो तुला काय सांगू बाबा, त्या पोरांनी माझा असा असा घाम काढलाय, त्याला असं वाद्य पाहिजे की जे कोणी वाजवलंच नाही कधी. मग तो शेतकरी म्हणतो ठीक आहे ना, मी तुम्हाला ते वाद्य तयार करून देतो. तो म्हणतो तुम्ही दुसऱ्या दिवशी या, मी ते वाद्य तयार करून ठेवतो. तो पैशावाला माणूस म्हणतो असं वाद्य तू मला कसं काय तयार करून देणार, मी तुला किती बी पैसे देतो पण मला तू बनवून दे. ते वाद्य त्या ठिकाणी शेतकरी दुसऱ्या दिवशी बनवून ठेवतो. हा माणूस जातो, ते वाद्य घेतो. ते वाद्य असं असतं, एक मडकं असतं, त्या मडक्यामध्ये आगी मावळाच्या माश्या, आगी मावळ त्या मडक्यामध्ये टाकतो आणि त्या आगी मावळाच्या माश्या आत टाकल्यानंतर वरनं फडकं बांधतो आणि ते मडकं त्याला देतो आणि म्हणतोय वरनं वाजवलं की आत आवाज येतोय. ते वरनं वाजवून बघतो, आज आत आगी मावळाच्या माश्या फिरत असतात ना, त्याचा आवाज येतो गोंग गोंग करत. ह्याला मला चांगलं वाजतंय. ते जातो घरी घेऊन, पोराला देतो, येडच ती, ते वाजवतं, म्हणतं कसं काय, ह्याला लय ना भारी वाजतंय म्हणला. नुसतं हात टाकला की गोंग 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 गोंग. ह्याला म्हणला काय भारी वाजतंय, कुणी वाजवलंच नाही. 2-4 दिवस चांगला खेळ चाललेला असतो, पोरगं खुश, बाप खुश, ती पोराचे 2-4 मित्र येतात, मग त्यातलं काय हळूच वाजते, जोरात वाजलं पाहिजे, जरा नाचता आलं पाहिजे ना, नाचता आलं पाहिजे ना. तो त्या शेतकऱ्याला फोन लावतो, म्हणतो नाचता आलं पाहिजे, आवाज वाढला पाहिजे. तो म्हणतो सोपं आहे, नाचायचं आहेच ना, वरची गाठण सोडा, ते फडक्याची गाठण सोडा, नाचायचं बी काम होईल.
आणि मग तो पोरगा ती गाठण सोडतो, बाप लेक संगच नाचायला लागत्यात, त्या मधमाशाच्या उठत्यात आणि एवढ्या जोर जोराने चावत्यात, तसं बाप लेक लुंगी डान्सच करायला लागतात. तसं तुम्ही ह्या पुरंदरच्या लोकांना फसवलंय ना मागच्या 5 वर्षात, आणि आता हे पुरंदरचं आगीमावळ उठलंय, आता तुम्हाला घरी बसवल्याशिवाय ते थांबणार नाही, ही वस्तुस्थिती आहे. म्हणून येणाऱ्या 20 तारखेला विजय बापूंच्या 2 नंबरच्या शिवसेनेच्या बाणासमोरचं बटन दाबून त्या ठिकाणी बापूंना आपल्याला मोठ्या मताधिक्याने निवडून आणायचंय, ही कळकळीची विनंती आपल्याला करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद मंदार. या महायुतीच्या सभेला मागे जी काही पुरुष मंडळी उभी आहेत त्यांनी पाठीमागच्या बाजूला बसलं तरी चालेल.
मागच्या 5 वर्षात
मोकळ्या खुर्च्या तिकडे येऊन बसा आणि ह्या बाजूला जे कार्यकर्ते उभे आहेत, आपण कार्यकर्ते आहोत, आपण इकडे बसून घ्यावं सगळ्यांनी.
पुरंदर उपसाचं काय झालं या मंडळींनी सांगितलं होतं, 1 करोड रुपये खिशातले भरतो आणि पुरंदर उपसाचं लाईट बिल स्वतःच्या खर्चाने करतो, 1 रुपया सुद्धा त्या ठिकाणी भरला नाही.
सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे. या सभेसाठी भारतीय जनता तालुका महिला मोर्चाच्या मंगलशंकर पवार, वैजयंती शहा, कल्पना पटेल, द्वारका शिंदे, पूनम झेंडे, सौ मैनाताई जाधव व तेजस्विनी गोळेताई या उपस्थित राहिल्या.
पुरंदरच्या लोकांना फसवायचं काम मागच्या 5 वर्षात कुणी केलंय तो विद्यमान आमदारांनी केलं, ही वस्तुस्थिती नाकारता येणार नाही. सगळे रस्ते बापूंनी त्या ठिकाणी केलेत, तालुक्यातला कुठलाही रस्ता त्या ठिकाणी राहिला नाही.
त्यांचं महायुतीच्या वतीने हार्दिक स्वागत.
या मंडळींनी काय केलं मग मागच्या 5 वर्षात?
यानंतर या ठिकाणी मी निमंत्रित करतोय, प्रत्येक वक्त्यांना विनंती आहे की थोडक्यात मनोगत व्यक्त करायचंय.
यांना विचारलं ना पत्रकारांनी, तुम्ही मागच्या 5 वर्षात काय केलंय? हे सांगतायत सासवडमध्ये स्पीड ब्रेकर केले मागच्या 5 वर्षात.
कोडीच्या माजी सरपंच अलकाताई बडदे यांना विनंती आहे की त्यांनी या ठिकाणी येऊन मार्गदर्शन करायचं.
बापूंनी रस्ते करायचं काम केलं, विकासाचं काम केलं, आणि त्या विकासाला स्पीड ब्रेकर लावायचं काम तुम्ही मंडळी गेल्या 5 वर्षात करताय. या सगळ्या गोष्टी पुरंदरच्या लोकांनी मागं पाहिलेल्या आहेत. जेजुरीचा खंडोबाचा जीर्णोद्धार बापूंनी त्या ठिकाणी 350 करोड रुपये मंजूर करून आणले, त्यातले 101 कोटी रुपये त्या ठिकाणी सीएम साहेबांनी वर्ग सुद्धा केले आणि ते काम चालू सुद्धा झालं.
जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. आदरणीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या पवित्र स्मृतीस विनम्र आम्ही अभिवादन.
तुम्ही जेजुरीत काय केलं? तुम्ही जेजुरीतल्या लोकांना सांगितलं की तिथल्या थांबलेल्या पूजा बिजा आम्ही चालू करतो, आणि अक्षरशः फसवायचं काम जेजुरीकरांना तुम्ही केलं, ही वस्तुस्थिती आहे.
आज या ठिकाणी आपल्या लाडक्या भावाचं आगमन होणार आहे. तरी सर्व आपल्या तालुक्यातील सर्व महिला भगिनींनी इथे हजेरी भरपूर संख्येने लावलेली आहे.
MIDCच्या शिक्के त्या ठिकाणी 2-3 गावांमध्ये पडले होते, बापूंनी ते MIDCचे शिक्के काढायचं काम सीएम साहेबांच्या माध्यमातून केलं, हे तुम्हाला आम्हाला सगळ्यांना माहिती आहे.
तरी मी त्यांना दोन शब्दात मी माझं मनोगत व्यक्त करत आहे. गेल्या 10 ते 25 वर्ष राजकारण करणारे आपले साहेब पवार साहेब, त्यांनी पाण्याविषयी आमचे गुंजवणीचं पाणी जे कुठं
या मंडळींनी काय केलं? या मंडळींनी उपोषण केलं मधल्या काळात. काय उपोषण होतं? वायरमॅन माझं ऐकत नाही. अरे तुम्ही आमदार आहे, तुमचं वायरमॅन ऐकत नाही, मग ते MIDCचे शिक्के बिक्के काढायचं काम तुम्ही करायचं का बापूंनी करायचं?
त्यांच्या ज्या विरोध केला, गुंजवणीच्या पाण्याला विरोध केला, त्या विरोध केला आणि आज ह्या त्यांचा नातू आमदारकीला उभा राहिलेला आहे.
तरी बापू आमदार नसताना, मंत्री नसताना देखील बापूंनी ते शिक्के काढायचं काम त्या ठिकाणी केलं.
तर त्यांचं
सासवड नगरपालिकेत
2 नंबरचं बटन दाबून त्यांना मंत्रालयात पाठवायचं आहे.
तोंड आहे त्या नगरपालिकेत जायची पण भीती वाटती. कधी त्या रणगाड्यातनं गोळा सुटेल सांगता येत नाही.
ही माझी सर्व महिलांना आणि सर्व मतदारांना कळकळीची विनंती आहे.
चुकीचा माणूस गेला ना उडावलाच समजायचं यांनी.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
अशा पद्धतीचं काम तुम्ही मागच्या 5 वर्षात केलंय. तुम्हाला अनेक वेळा पत्रकारांनी विचारलं तुम्ही काय करताय,
मंत्री झाले त्यावेळेस बापूंनी त्या योजनेसाठी 25 कोटी रुपये टाकून ती पाण्याची योजना पूर्ण केली.
आणि आज आमच्या भेकराईनगर भाग असेल, फुरसुंगी असेल, पूर्वी देवाचे असेल, अनेक घरामध्ये पाण्याचा प्रश्न सुटलेला आहे.
आणि आज आमच्या भेकराईनगर भाग असेल, फुरसुंगी असेल, पूर्वी देवाचे असेल, अनेक घरामध्ये पाण्याचा प्रश्न सुटलेला आहे.
बापूंनी असे अनेक कामं केलेली आहेत. आमच्या भागातील अनेक लोक म्हणतात की बापूंनी एवढी कामं केलेली आहेत पुरंदर हवेलीमध्ये की त्यांनी केलेल्या कामाचे सर्व जर बोर्ड आहेत ते जरी विकले तरी एखाद्या छोट्या गावचा रस्ता होईल.
बापूंनी असे अनेक कामं केलेली आहेत. आमच्या भागातील अनेक लोक म्हणतात की बापूंनी एवढी कामं केलेली आहेत पुरंदर हवेलीमध्ये की त्यांनी केलेल्या कामाचे सर्व जर बोर्ड आहेत ते जरी विकले तरी एखाद्या छोट्या गावचा रस्ता होईल.
मित्रांनो, आपल्याला आपले सर्वांचे लाडके पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी सांगितलेलं आहे की आपला भारत जर आपल्याला 2035 पर्यंत विकसित भारत करायचा असेल तर आपल्या देशाची जी 50% लोकसंख्या आहे महिला, ती मागं राहता कामा नये.
मित्रांनो, आपल्याला आपले 2035 पर्यंत विकसित भारत करायचा असेल तर आपल्या देशाची जी 50% लोकसंख्या आहे महिला, ती मागं राहता कामा नये.
त्यासाठी त्यांनी अनेक योजना चालू केल्या.
त्यासाठी त्यांनी अनेक योजना चालू केल्या.
त्या योजनामध्ये लाडकी बहीण योजना असेल, अनेक योजना आहेत.
त्या योजनामध्ये लाडकी बहीण योजना असेल, अनेक योजना आहेत.
लेक माझी लाडकी, महिलांसाठी त्यांनी भरपूर योजना केलेल्या आहेत.
लेक माझी लाडकी, महिलांसाठी त्यांनी भरपूर योजना केलेल्या आहेत.
शेतकऱ्यांसाठी शेतकरी सन्मान योजना केलेली आहे.
शेतकऱ्यांसाठी शेतकरी सन्मान योजना केलेली आहे.
या सगळ्या योजना जर केंद्रातून राज्यात यायला असेल तर आपल्या राज्यामध्ये महायुतीचं सरकार येणं गरजेचं आहे.
या सगळ्या योजना जर केंद्रातून राज्यात यायला असेल तर आपल्या राज्यामध्ये महायुतीचं सरकार येणं गरजेचं आहे.
आणि हे महायुतीचं सरकार आल्यानंतरच केंद्राकडून येणाऱ्या योजना सर्व खालीपर्यंत येतील आणि आपल्या भागाचा विकास होईल.
आणि हे महायुतीचं सरकार आल्यानंतरच केंद्राकडून येणाऱ्या योजना सर्व खालीपर्यंत येतील आणि आपल्या भागाचा विकास होईल.
मित्रांनो, बापूंच्या बाबतीत सांगायचं म्हणलं तर एक चांगला नेता असेल तर त्या भागाचा विकास होतोय, आपण सर्वांनी पाहिलेला आहे.
मित्रांनो, बापूंच्या बाबतीत सांगायचं म्हणलं तर एक चांगला नेता असेल तर त्या भागाचा विकास होतोय, आपण सर्वांनी पाहिलेला आहे.
काय गरज होती बापूंना?
काय गरज होती बापूंना?
मुंबईमध्ये चांगल्या प्रकारचा व्यवसाय करत होते, मुंबईमध्ये त्यांचं चांगलं नाव होतं, परंतु त्यांना वाटलं मी ज्या पद्धतीने एका छोट्याशा गावामधून मुंबईमध्ये जाऊन मोठा उद्योगपती झालोय, तसेच माझ्या पुरंदरमधील, माझ्या हवेलीमधील जे गोरगरीब शेतकऱ्याची मुलं आहेत त्यांचा सुद्धा विकास व्हायला पाहिजे आणि आपल्या सर्वांच्या विकासासाठीच बापू राजकारणात पडले.
मुंबईमध्ये चांगल्या प्रकारचा व्यवसाय करत होते, मुंबईमध्ये त्यांचं चांगलं नाव होतं, परंतु त्यांना वाटलं मी ज्या पद्धतीने एका छोट्याशा गावामधून मुंबईमध्ये जाऊन मोठा उद्योगपती झालोय, तसेच माझ्या पुरंदरमधील, माझ्या हवेलीमधील जे गोरगरीब शेतकऱ्याची मुलं आहेत त्यांचा सुद्धा विकास व्हायला पाहिजे आणि आपल्या सर्वांच्या विकासासाठीच बापू राजकारणात पडले.
बापूंनी गुंजवणीच्या पाण्यासाठी ज्यावेळेस उपोषण केले त्यावेळेस आपण सर्वांनी पाहिलं त्यांना त्रास झाला आणि किडन्यांचा त्रास झाला.
बापूंनी गुंजवणीच्या पाण्यासाठी
एवढा मोठा माणूस त्रास झाल्यानंतर राजकारण सोडून दिला असता आणि एखादा आलिशान फ्लॅटमध्ये मुंबईमध्ये जाऊन राहिला असता, पण ते बापू थांबले नाहीत.
असता, पण ते बापू थांबले नाहीत.
का थांबले नाहीत?
का थांबले नाही?
तुमच्या आणि आमच्यासाठी बापूंना आपण सर्वांनी मिळून ह्यावेळेस मोठ्या मताने निवडून द्यायचं आहे.
तुमच्या आणि आमच्यासाठी बापूंना आपण सर्वांनी मिळून ह्यावेळेस मोठ्या मताने निवडून द्यायचं आहे.
ज्यावेळेस बापू ह्या भागात परत एकदा आमदार होतील त्यावेळेस तुम्ही बघता किती विकास होईल ते.
ज्यावेळेस बापू ह्या भागात परत एकदा आमदार होतील त्यावेळेस तुम्ही बघता किती विकास होईल ते.
परंतु तुम्हाला सर्वांना सांगतो एक छोटीशी आठवण, भारतीय जनता पार्टीची ह्या मतदारसंघामध्ये उमेदवारी मागितली होती.
परंतु तुम्हाला सर्वांना सांगतो एक छोटीशी आठवण, भारतीय जनता पार्टीची ह्या मतदारसंघामध्ये उमेदवारी मागितली होती, त्यामध्ये ह्या ठिकाणी अनेक उमेदवार होते जे ह्या मतदारसंघामध्ये निवडून आले असते.
त्यामध्ये ह्या ठिकाणी अनेक उमेदवार होते जे ह्या मतदारसंघामध्ये निवडून आले असते. आम्ही सर्वजण देवेंद्र फडणवीस साहेबांना भेटायला गेलो.
आम्ही सर्वजण देवेंद्र फडणवीस साहेबांना भेटायला गेलो.
फडणवीस साहेबांनी सांगितलं, तुमच्या मतदारसंघाचा विकास करायचा असेल तर मी तुम्हाला ह्या ठिकाणी फक्त एक आमदार देत नाही तर एक कॅबिनेट मंत्री देतो विजय बापू शिवतारेच्या वतीने.
फडणवीस साहेबांनी सांगितलं, तुमच्या मतदारसंघाचा विकास करायचा असेल तर मी तुम्हाला ह्या ठिकाणी फक्त एक आमदार देत नाही तर एक कॅबिनेट मंत्री देतो विजय बापू शिवतारेच्या वतीने.
तर तुम्ही ह्या कॅबिनेट मंत्र्यांना निवडून आणायची जबाबदारी घ्या.
तर तुम्ही ह्या कॅबिनेट मंत्र्यांना निवडून आणायची जबाबदारी घ्या.
त्यावेळेस आमच्या भारतीय जनता पार्टीचे सर्वच मान्यवर यांनी ही जबाबदारी उचलली.
त्यावेळेस आमच्या भारतीय जनता पार्टीचे सर्वच मान्यवर यांनी ही जबाबदारी उचलली.
आणि मित्रांनो, तुमच्या शिवसेनेबरोबर महायुतीचा एक घटक म्हणून आम्ही सुद्धा तुमच्या खांद्याला खांदा लावून ह्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये बापूंच्या विजयामध्ये वाटा उचलणार आहे, ह्याची तुम्हाला मी खात्री देतो.
आणि मित्रांनो, तुमच्या शिवसेनेबरोबर महायुतीचा एक घटक म्हणून आम्ही सुद्धा तुमच्या खांद्याला खांदा लावून ह्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये बापूंच्या विजयामध्ये वाटा उचलणार आहे, ह्याची तुम्हाला मी खात्री देतो.
मित्रांनो, बापूंनी अनेक योजना बापूंनी अनेक योजना आणलेल्या आहेत.
मित्रांनो, तुम्हाला फुरसुंगीमधील एक छोटासा भाग सांगतो.
तुम्हाला फुरसुंगीमधील एक छोटासा भाग सांगतो.
आमच्या फुरसुंगी आणि उरुळी देवामध्ये टॅक्सचा प्रश्न झाला.
आमच्या फुरसुंगी आणि उरुळी देवामध्ये टॅक्सचा प्रश्न झाला.
आमची गावे महानगरपालिकेमध्ये समाविष्ट झाली.
आमची गावे
महानगरपालिकेमध्ये गेल्यानंतर आम्हाला सर्वांना आनंद झाला, आता आपला विकास होईल, आपल्याकडे सुद्धा मोठे रस्ते होतील, मोठे ड्रेनेज लाईन होईल.
महानगरपालिकेमध्ये समाविष्ट झाली. महानगरपालिकेमध्ये गेल्यानंतर आम्हाला सर्वांना आनंद झाला, आता आपला विकास होईल, आपल्याकडे सुद्धा मोठे रस्ते होतील, मोठे ड्रेनेज लाईन होईल.
परंतु 2017 साली आमच्या गावचा विकास झाल्यानंतर आम्हाला महानगरपालिकेमध्ये आमचा ज्यावेळेस समावेश झाला, आमचा थोड्या दिवसात भ्रमनिरास झाला.
परंतु 2017 साली आमच्या गावचा विकास झाल्यानंतर आम्हाला महानगरपालिकेमध्ये आमचा ज्यावेळेस समावेश झाला, आमचा थोड्या दिवसात भ्रमनिरास झाला.
ज्या घराला आमच्या 500 रुपये टॅक्स यायचा त्या घराला 10,000 रुपये टॅक्स यायला लागला.
ज्या घराला आमच्या 500 रुपये टॅक्स यायचा त्या घराला 10,000 रुपये टॅक्स यायला लागला.
गोडवानचे टॅक्स, ज्या गोडवानला 10 रुपये स्क्वेअर फूट हा रेट होता फ्लॅट भाड्याने दिल्यानंतर त्या गोडवानला 100 रुपये टॅक्स यायला लागला.
गोडवानचे टॅक्स, ज्या गोडवानला 10 रुपये स्क्वेअर फूट हा रेट होता फ्लॅट भाड्याने दिल्यानंतर त्या गोडवानला 100 रुपये टॅक्स यायला लागला.
सर्व लोक महानगरपालिकेच्या ह्या जाचक टॅक्समधून सुटण्यासाठी प्रयत्न करत होते.
सर्व लोक महानगरपालिकेच्या ह्या जाचक टॅक्समधून सुटण्यासाठी प्रयत्न करत होते.
साहजिकच सर्व पक्षीय सर्व ग्रामस्थ ज्यावेळेस बापूंक गेले त्यावेळेस बापूंनी विचार केला नाही हा माझा शिवसेनेचा आहे, हा माझा भारतीय जनता पार्टीचा आहे.
साहजिकच सर्व पक्षीय सर्व ग्रामस्थ ज्यावेळेस बापूंक गेले त्यावेळेस बापूंनी विचार केला नाही हा माझा शिवसेनेचा आहे, हा माझा भारतीय जनता पार्टीचा आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस सर्व पक्षाचे सर्व लोक बापूंकडे सोनाई मंगल कार्यालयामध्ये आले आणि त्यांनी बापूंना एकच मागणी केली की बापू ह्या जाचक टॅक्समधून आमची सुटका करा.
राष्ट्रवादी काँग्रेस सर्व पक्षाचे सर्व लोक बापूंकडे सोनाई मंगल कार्यालयामध्ये आले आणि त्यांनी बापूंना एकच मागणी केली की बापू ह्या जाचक टॅक्समधून आमची सुटका करा.
त्यावेळेस बापूंनी आमच्या ह्या जाचक टॅक्समधून आमची सुटका केली आणि आमची नवीन नगर परिषद केली फुरसुंगी आणि उरुळी देवाची.
त्यावेळेस बापूंनी आमच्या ह्या जाचक टॅक्समधून आमची सुटका केली आणि आमची नवीन वरून थांबले नाही.
मी सर्वांनी ऐकलं असन, अण्णासाहेब मगरांचं नाव ऐकलं असन.
बापूंचं विजन काय आहे मित्रांनो, तुम्ही सर्वांनी ऐकलं असन, अण्णासाहेब मगरांचं नाव ऐकलं असन.
एक लोकातून आलेला नेता होता, शेतकऱ्याचा मुलगा होता आपल्या हडपसरचा.
एक लोकातून आलेला नेता होता, शेतकऱ्याचा मुलगा होता आपल्या हडपसरचा.
त्या अण्णासाहेब मगरांनी काय केले, शेतकऱ्यांसाठी मार्केट कमिटी स्थापन केली.
त्या अण्णासाहेब मगरांनी काय केले शेतकऱ्यांसाठी मार्केट कमिटी.
ती मार्केट कमिटी झाल्यानंतर आपण थोड्या दिवसात.